इथे बायबलमध्ये स्पष्टपणे सांगितले, ते दोन आंधळे प्रभूला म्हणतात, होय प्रभू. म्हणजेच त्यांनी विश्वास बाळगला, त्यांनी विश्वास ठेवला की जे आम्हाला अंधत्व आलेलं आहे, जे आम्ही आंधळे आहोत, त्याच्यातून आम्हाला हा सोडवेल आणि हाच सोडू शकतो, हाच आम्हाला डोळस करू शकतो, हाच आम्हाला दृष्टी देऊ शकतो. हा विश्वास त्यांनी बाळगला. म्हणून त्यांनी हृदयाने देवाला सांगितलं, होय प्रभू, आम्ही विश्वास बाळगतो की तू आमच्यासाठी हे काम करायला समर्थ आहेस, भक्कम आहेस. तुम्हाला विश्वास धरावा लागतो. एखादा आजाराने पिडलेला व्यक्ती ते प्रभूकडे येतो, जर प्रभूकडे तो व्यक्ती येतो तर त्याने त्याच्या मनात, हृदयात विश्वास बाळगला पाहिजे की ज्या आजारमुक्तीसाठी मी देवाकडे आलेलो आहे, देव समर्थ आहे, देव भक्कम आहे मला माझ्या या रोगातून मुक्त करायला. देव भक्कम आहे, देव सामर्थ्याने भरलेला आहे मला माझ्या संकटातून सोडवायला, मला माझ्या कामाधंद्यामध्ये सफल करायला, यशस्वी करायला, मला आशीर्वादित करायला माझा देव भक्कम आहे. आज तुम्ही ज्या काही प्रार्थना घेऊन आलेले असाल आणि आज ज्या काही तुमच्या विनंत्या असतील, आज जे काही तुम्ही देवाकडे मागत आहात, तर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे की हे माझ्यासाठी माझा प्रभू करेल.